नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, राज्यातील पुढील 24 तासासाठी पुणे घाट भागात रेड अलर्ट देण्यात आला आहे. पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हे जिल्हे आणि तसेच सातारा घाट, कोल्हापूर घाट या भागात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. या कालावधीत जिल्हा प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्याचं राज्य आपत्कालीन कार्य केंद्राने कळवले आहे. भारतीय हवामान खात्याकडून 17 ते 21 दरम्यान अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला असून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. तसेच अधिकच्या अतिवृष्टी इशाऱ्यामुळे भूस्खलनाच्या अनुषंगाने सर्व आवश्यक कारवाईसाठी जिल्हा प्रशासनाला कळवण्यात आले आहे. या दरम्यान समुद्राची स्थिती खवळली व ताशी 50 ते 60 किमी वारे वाहण्याची शक्यता असल्याने मच्छीमारांना समुद्रात न जाण्याच्या सूचना देण्यात आल्याचं राज्य आपत्कालीन कार्य केंद्राकडून कळवण्यात आलेलं आहे. आता पुढे आपण 2 नंबरची अपडेट पाहूया. तर मध्य भारतावर निर्माण होत असलेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे कोकण, मध्य महाराष्ट्र, प्रामुख्याने घाट परिसर, मुंबई महानगर प्रदेश आणि मराठवाड्यात प्रामुख्याने पश्चिम आणि दक्षिण भाग 18 ते 19 ऑगस्ट दरम्यान जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यात प्रामुख्याने कोकणातील सर्व जिल्हे, त्याच्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, पालघर, ठाणे, उर्वरित मुंबई महानगर, सोलापूर, धाराशिव आणि लातूर जिल्ह्याचा काही भाग याचा समावेश आहे. या दरम्यान खानदेश आणि उर्वरित मराठवाड्यात देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुलनेत विदर्भात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. या दरम्यान कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील घाट परिसरातील धरणसाठ्यात वाढ होऊन नदी नाल्यांना पूर येण्याची शक्यता आहे. तसेच काही प्रमाणात दरड कोसळणे आणि सखल भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते, ज्याच्यामुळे नागरिकांना सतर्क राहावे असे आवाहन राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी दोन महत्त्वाच्या अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.